आज खास थंडीच्या निमित्ताने इथे मी छानपैकी आलू मटर तयार करून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि हा आलू मटर अतिशय झटपट होतो, कुकरमध्ये होतो, जरूर करून बघा. रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. आणि ही आलू मटरची रेसिपी कशी करायची पटकन सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहेत आणि मंडईमध्ये भरपूर भाज्यांची रेलचेल असते. तर ह्याच्यामध्येच ताजा मटार देखील खूप सुंदर आलेला आहे मंडईमध्ये. तर म्हटलं चला आज आपण मटारची भाजी करूयात. पण आज आपण करणार आहोत आलू मटर. आलू मटर करणार आहोत पण अतिशय सोप्या पद्धतीने करणार आहोत, जेणेकरून कोणीही ही भाजी अगदी सहजरित्या करू शकेल. तर अशाच पद्धतीने आज आपण करतोय आलू मटरची भाजी. तर चला सुरुवात करूयात. तर आपण आलू मटरची रस्सा भाजी करतोय, पण हे आलू मटर झटपट होण्यासाठी आज आपण करतोय ही भाजी अगदी म्हणजे सहज सोप्या पद्धतीने आज करतोय आपण कुकरमध्ये, अतिशय पटापट बनवून तयार होते. तर इथे कुकर गरम व्हायला ठेवलंय, त्यामध्ये साधारण दोन मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊन देऊयात आपण आधी. तर आता या तेलामध्ये आपण सुरुवातीला इथे मी बटाट्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आणि या फोडी आता आपल्याला सुरुवातीला या तेलामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि छानपैकी थोड्याशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत थोड्याशा आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजे साधारण सेव्हन्टी टू एटी पर्सेंट. तर आता या फोडी घालतेय. असं केल्याने भाजीची चव खूप छान लागते. साधारण दोन मीडियम साईजचे बटाट्याच्या फोडी आहेत, या फोडी घालून घेतेय आणि तेलावरती आपण ह्या छानपैकी फ्राय करून घेऊया. तर हे बघा, हे बटाटे छानपैकी मी मीडियम आचेवरती छानपैकी असे फ्राय करून घेतलेले आहेत आणि बटाट्यांचा कलर देखील इथे बदललेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर आता हे बटाटे काय करायचं ना, हे असे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर इथे हे सर्व बटाटे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता सेम कट आपल्या कुकरमध्ये जेवढं तेल आहे त्याच्यामध्येच आता पुढची प्रोसेस करायची आहे. तर यामध्ये आता काही खडे मसाले घालतीये. तर इथे मी एक तमालपत्र घेतलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा, चार ते पाच काळी मिरी आणि एक वेलची घेतलेली आहे. तर हे खडे मसाले आपण याच्यामध्ये घालून घेऊयात आणि थोडेसे आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. आता यामध्येच घालतीये मी अर्धा चमचा अख्खे जिरे, हे पण छानपैकी फ्राय करून घेऊयात सुरुवातीला. जिरं पण मस्त छानपैकी फुललं पाहिजे, म्हणजे त्याची चव छान उतरते. आता हे साधारण तीस ते चाळीस सेकंद परतून झालं की यामध्ये घालतीये मी बारीक चिरलेला कांदा. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे. हा कांदा आता आपल्याला थोडासा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता कांदा सोनेरी रंगावरती थोडासा परतून झाला की यामध्ये घालतीये आलं लसूणची पेस्ट, साधारण एक मोठा चमचा. मिक्स करून घेऊयात आणि ही सुद्धा कांद्यासोबत छानपैकी आता परतून घेऊयात आपण. तर हे छानपैकी आता परतून झालेलं आहे. का सुंदर सुगंध येतो ना ह्या लसूण म्हणजे आलं लसूणच्या पेस्टचा. आता यामध्येच आता घालतीये मी एक साधारण एक मोठा टोमॅटो, त्याची मी प्युरी तयार करून घेतलेली आहे. तर ही प्युरी यामध्ये घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि हे सुद्धा छानपैकी परतून घेऊयात. तर आता हे परतून झालं की यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. तर सुरुवातीला मी घालतीये पाव चमचा हिंग, त्यानंतर यामध्येच घालतीये पाव चमचा हळद, एक मोठा चमचा धनेपूड, त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड, त्यानंतर यामध्येच घालतीये काश्मीरी रेड चिली पावडर, म्हणजे त्याची चव पण छान लागते, बाधत पण नाही आणि कलर देखील सुंदर येतो. आणि यामध्येच घालतीये आता साधारण अर्धा चमचा इथे मी घालतीये गोडा मसाला. गोडा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ठेवणीतला कोणताही मसाला घातला तरी सुद्धा चालू शकतं, किंवा याऐवजी तुम्ही गरम मसाला घातला किंवा किचन किंग मसाला घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर हे छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि ह्याच्यावरती ना एक झाकण ठेवूयात आपण. कुकरचं झाकण नाही लावायचं, साधी प्लेट ठेवायची आणि ह्याला छानपैकी असं तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. तर साधारण दोन ते तीन मिनिटं हे मी झाकून ठेवलेलं होतं आणि आता आपण चेक करूयात. हे बघा, छानपैकी मसाल्यांना तेल सुटतंय इथे, म्हणजेच आपला मसाला छानपैकी परतून झालेला आहे. मस्त सुरेख कलर आलेला आहे आणि सुवासही मस्त येतोय. तर आता इथे एक वाटी मी ताजे मटार घेतलेले आहेत, तर ताजे मटार यामध्ये घालतीये. जर तुमच्याकडे ताजे मटार नसतील तर तुम्ही फ्रोझन मटार जरी घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर आता हे सुद्धा छानपैकी मिक्स करून घेऊयात. पण हिवाळ्यात ताज्या मटारांची चव खूप छान लागते म्हणून मी ताजा मटार घातलेला आहे. तर हे मिक्स करून घेऊयात.
हे मिक्स करून झालं की आता परत झाकण ठेवूयात आणि एक साधारण दोन मिनिटं आपण वाफेवर हे शिजवून घेऊयात. तर आता साधारण दोन मिनिटं हे मी छानपैकी असं झाकून ठेवलेलं होतं. मस्त बघू शकाल इथे तुम्ही. आता हे आपण परत एकदा मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झालं की ह्याची चव ना आणखीन वाढावी ना म्हणून यामध्ये एक साधारण गॅस मी आता मंद आचेवर करून घेतेय. मंद आचेवर करून घेऊन आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा भरणं दही घालायचं आहे. दह्याने ह्याची चव खूप छान येते. तर हे मिक्स करून घेऊयात आपण. गॅस आपल्याला सगळ्यात लोएस्ट पॉसिबल हीटवर किंवा मंद आचेवरच गॅस ठेवायचा आहे आणि दही मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त का सुंदर सुगंध येतोय. आता हे साधारण झाकण न ठेवता आता आपण एक साधारण तीस ते चाळीस सेकंद परतून घेऊयात. तर आता हे साधारण तीस ते चाळीस सेकंद किंवा मिनिटभर हे परतून झालं की आता यामध्ये घालतीये जे आपण बटाटे जे फ्राय करून घेतलेले होते हे बटाटे यामध्ये मी घालून घेतेय. मस्त मिक्स करून घेऊयात हे देखील, म्हणजे बटाट्यांना सुद्धा हे छानपैकी कोट होईल. आणि आता यामध्ये घालूयात आपण गरजेनुसार पाणी. तर तुम्हाला कितपत थिक ग्रेव्ही हवी आहे किंवा तुम्हाला कितपत पातळ हवंय त्या हिशोबाने इथे पाणी घालून घ्यायचं. तर यामध्ये मी पाणी घालतेय. मिक्स करून घेऊयात हे देखील. मस्त हे मिक्स करून झालं की यामध्ये घालतीये आता मी चवीनुसार मीठ आणि चवीनुसार थोडासा इथे मी गूळ घालतीये. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आणि हे देखील छानपैकी आता मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावूयात आणि मीडियम आचेवरती फक्त ह्याच्या आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे दोन शिट्ट्या कुकरच्या मीडियम आचेवरती मी छान काढून घेतलेल्या आहेत आणि ह्याचं प्रेशर देखील कुकरचं रिलीज झालेलं आहे. तर आता बघूयात आपली भाजी झाली आहे का, चेक करूयात. आहा, मस्त काय सुंदर दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही, काय सुंदर कलर आलेला आहे, जबरदस्त.
आम्हाला थोडीशी पातळसर आवडते म्हणून मी पातळ केली आहे. जर तुम्हाला ग्रेव्हीवाली हवी असेल तर तुम्ही पाण्याचा वापर कमी केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर आता ही भाजी तयार झालेली आहे आपली. पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, इवन भातासोबत सुद्धा ही भाजी अतिशय सुंदर लागते. तर आता ही भाजी आपण छानपैकी सर्व करून घेऊयात. तर ही भाजी आता आपण एका बोलमध्ये सर्व करून घेऊयात. मस्त का सुंदर सुगंध येतोय, जबरदस्त. आहा, क्या बात है. जरूर अशा पद्धतीने ही भाजी करून बघा, अतिशय सुंदर होते चवीला. हे बघा, आणि कलर देखील सुंदर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आणि यावरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त. तर जरूर करून बघा अशा पद्धतीने ही भाजी, नक्की तुम्हाला सगळ्यांना आवडेल ह्याची मला गॅरंटी आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.